महेश भालेराव महाजन यांचे श्री सिद्धेश्वर नेत्रालय व गुरु ऑप्टिकलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. वसमत येथे police quarter road, Deshpande petrol pump पाठीमागे, बँक कॉलनी, वसमत या ठिकाणी श्री सिद्धेश्वर नेत्रालय गुरु ऑप्टिकलचा भव्य शुभारंभ आज मोठ्या थाटामाटात व आनंदात पार पडला. यावेळी उद्घाटन प्रसंगी परमपूज्य शुभ्र एकशे आठ वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज, थोरला मठ, वसमत हे होते. प्रमुख उपस्थिती आमदार राजूभैया नवघरे, वसमत विधानसभा, जयप्रकाशजी दांडेगावकर, माजी सहकार मंत्री, जयप्रकाशजी मुंदडा, माजी सहकार मंत्री आदी सर्व मान्यवर, मित्रमंडळी, आप्तेष्ट यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनीतमध्ये डॉक्टर महेश बापू अप्पा भालेराव महाजन, डॉक्टर शय महेश भालेराव महाजन, डॉक्टर शिवांगी बाबू अप्पा महाजन, श्रीमती लक्ष्मी बाबू अप्पा भालेराव महाजन, श्री शिवदास विश्वनाथ अप्पा भालेराव, उमेश बापू अप्पा भालेराव महाजन सर्व सोयीसुविधायुक्त हॉस्पिटलचे उद्घाटन आज पार पडले. एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन भालेराव महाजन यांच्या वतीने करण्यात आले आहे.
अ, नमस्कार, मी डॉक्टर महेश भालेराव, अ, संचालक, श्री सिद्धेश्वर नेत्रालय, वसमत. अ, आज दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावरती आपण अ, नेत्रालयाचं लोकार्पण करत आहोत. अ, वसमत नगरीचे परमपूज्य, आपल्या सर्वांचे आदरणीय अ, षटस्थल ब्रह्म एकशे आठ अ, दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते आज अ, आपल्या नेत्रालयाचं उद्घाटन केलेलं आहे. अ, आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अ, अतिथी म्हणून अ, माननीय नामदार डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब, अ, माननीय आमदार राजूभैया नवघरे सर, अ, माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर, तसेच अ, वस वसमत नगरीतील अतिथी मान्यवर, अ, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये, अ, डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी, अ, डॉक्टर कॅतमार सर यांच्या उपस्थितीमध्ये आज उद्घाटन झालेलं आहे. अ, वसमत नगरीच्या नागरिकांसाठी <clears throat> अत्याधुनिक सोयीसुविधांसह अ, डोळ्यांच्या तपासणीच्या सर्व मशिनरीज आपल्याकडे उपलब्ध आहेत. Made in Japan imported machineries, ज्या आपल्याला कम्प्युटराईज डोळ्यांची तपासणी, अ, डोळ्यांच्या विशेष आजारामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, अ, नासूर या सर्वांची तपासणी, अ, शस्त्रक्रिया या सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी ही विनंती.